मी पुरुष बचत गट सुरू केलेला आहे. आजपर्यंत महाराष्ट्राने महिला बचत गट ऐकला असेल, पण पुरुष बचत गट हा कन्सेप्ट राबवलाय. अगदी बँकेचे मॅनेजर सुद्धा त्यांच्याकडे दोन वेळा खालीवर बघत होते की हे काय प्रकार आहे नेमका, ते जरा सांगा मला.
<laughs> अ, तर सांग अगदी, अगदी.
प्रॅक्टिकली सांगा एक्झॅक्टली मन मोकळेपणाने.
तर अ, सुरुवातीला सांगता येईल की ह्याच्यामध्ये अ, आपल्याला म्हणजे काम करत असताना लक्षात आलं की बाबा अ, महिलांचे जसे बचत गट असतात तसं पुरुषांचं का असू नयेत, म्हणून आपण थोडंसं त्या ठिकाणी आपण अ, एक विचार केला आणि एक संकल्पना आपल्या मित्रपरिवारामध्ये मांडली आणि सगळ्यांना ती आवडली. मग त्याच्यामध्ये आपण ठरवलं की बाबा एकमेकाची जर का आपल्याला आर्थिक देवाणघेवाण करायची असेल, एकमेकाला जर का सहकार्य करायचे असेल, तर त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणानं एक काम करता येईल की त्याच्यामधनं अ, जे आपल्याकडं असणारं जे काही थोडकं थोडकं भांडवल असेल, म्हणजे अगदी शे पाचशे रुपये असतील, हजार रुपये असतील, ते आपण जर का एकत्रित जर का एक दहा पंधरा मित्रांनी जर का गोळा केले आणि त्याच्यापासून जर का आपण एकमेकाला जर का त्या ठिकाणी सहकार्य सुरू केलं तर आपल्या आर्थिक गरजा त्या ठिकाणी पूर्ण होतील. दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी राहत असताना अशा अडचणी येते की मुलाच्या शिक्षणाची फी भरायची आहे, कधी मुलाच्या शाळेचे त्या ठिकाणी अ, बसचे फी भरायचे, अजून काही तुम्हाला कुठं दवाखान्याचा एकदम अचानक येणारा खर्च आहे. मग यासाठी काय व्हायचं की बऱ्याच ठिकाणी मग एकतर क्रेडिट कार्डचा वापर व्हायचा, मग ते बँकेचे चार्जेस अमुक तमुक हे सगळ्या गोष्टी व्हायच्या. त्यानंतर मग ते कधी मिळणार, परत ह्या सगळ्या गोष्टी तिचं खर्चिक बाब व्हायची. मग ह्याच्याऐवजी जर का आपण थोडी थोडी रक्कम जर का संचित करत गेलो आणि ते जर का आपण सगळे महिला बचत गट जसे वापरतात तसे जर का संकल्पना केली तर त्या आधारे आम्ही त्याच्यामध्ये अ, संकल्पना निर्माण केली. मग ते जे महिला बचत गटांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे दिलं की किती महिला एकत्रित यायला पाहिजे, त्याच्यापासून मग कुठले कुठले उद्योग करता येतात, त्याच्यामधून तुम्ही बचत कुठे करायला पाहिजे, त्याचं सेव्हिंग खातं कुठं काढायला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी त्यात वाचल्या.
हं.
त्या धर्तीवरती आम्ही सगळे एक सतरा पुरुष एकत्रित आलो आणि मित्रपरिवारांना सगळ्यांना एकत्रित केलं, सगळे आमची चर्चा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर आम्ही मग बँक खाते ओपन करायचं म्हणून बँकेत गेलो.
हं.
ते मॅनेजर साहेब आमच्याकडे खालीवर चार वेळा बघायला लागले.
हं.
अहो म्हणले महिलांचा बचत गट असतो परंतु पुरुषांचा बचत गट असतो का?
हं.
अहो म्हणलं सर आ, महिलांचा असतो बरोबर आहे, पण पुरुषांनी असं काय केलं की बाबा त्याच्यामध्ये पुरुषांचा बचत गट नसावा?
हं.
मग ते जरा थोडंसं मिश्किलवाने हसले, म्हणले असं काही नाही, आपण तुम्हाला सहकार्य करूया.
हं.
आणि त्याने मग पीडीसी बँकेमध्ये कात्रज शाखेमध्ये आम्हाला एक अ, खातं ओपन करून दिलं आणि त्याच्यामध्ये मग आम्ही स्वराज्य संग्राम स्वयंसहायता पुरुष बचत गट या नावाने त्या ठिकाणी बचत गट सुरू केला.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये आम्ही जानेवारी दोन हजार वीस मध्ये त्याला सुरुवात केली आणि त्यामध्ये प्रत्येक महिन्याला प्रत्येक सभासदाकडून एक हजार रुपयाची बचत सुरू केली. त्यानंतर सुरुवातीला आम्ही सहा महिने त्याच्यामध्ये बचतीचं त्यामध्ये कुणालाही त्या ठिकाणी वाटप करायचं नाही असं ठरवलं, कारण सहा महिने जर का आपल्याकडे संचित रक्कम तयार झाली तर आपल्या आर्थिक गरजा पुढच्या भविष्यामधील पुढच्या पाच सहा वर्षामध्ये आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणानं निघता येईल आणि त्याच्यामधनं आपल्याला एखादा व्यवसाय उभा करता येईल, एखाद्याला चांगलं भांडवल उभा करता येईल, अशा हिशोबानं आपण सुरू केलं.
हं. हं, हं.
वर्षाचा जर विचार केला तर आपल्याला साधारणतः एक हजार रुपये प्रमाणे फक्त बारा हजार रुपयेच होतात.
हं.
परंतु जर का सतरा जण तुम्ही एकत्रित आला तर प्रत्येकाचे बारा बारा हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणजे जर का विचार केला तर प्रत्येकात जर का पाच वर्षाचा विचार केला तर साठ हजार रुपये तुमच्याकडे रक्कम जमा होणार आहे आणि ती रक्कम जर का आपण बँकेत जमा केली तर त्याच्यामधनं जवळपास तीन पॉईंट पन्नास टक्के प्रमाणे आपल्याला व्याजदरही मिळणार आहे आणि त्याच्याबरोबर ज्या आपण गरजा भागवण्यासाठी पुन्हा मग आपण एकामेकाच्या मध्ये देवाण करणार आहे त्याच्यामध्ये आपण दोन टक्के चार्जेस घेतले आणि मग एकामेकाची गरज समजा तुम्हाला पन्नास हजाराची गरज आहे तर त्याच्यामध्ये आपण दोन टक्के घ्यायचे आणि त्याच्याकडून एक हजार रुपये घ्यायचे, अशा पद्धतीनं आपण त्याचं सुरुवात केली आणि मग असं आपण करत करत मग त्याचं संकलित करत गेलं. ज्यावेळेस दोन हजार पंचवीसमध्ये हा गट आता पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण फोडला, त्यानंतर मग लक्षात आलं की प्रत्येकाला ब्याऐंशी हजारच्या घरामध्ये आपलं रक्कम त्या ठिकाणी अं, म्हणजे प्रत्येकाला परतावा मिळाला.
हं. हं, हं.
म्हणजे आपल्या सगळ्या आर्थिक गरजा भागवत जवळपास त्या ह्याच्यामध्ये सतरा जणांमध्ये सात जण आपण त्या ठिकाणी व्यवसाय उभा केले. त्याच्यामध्ये लहान मुलांच्यासाठी जे कपड्यांचं एक हे असतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला हॅपी किड्स नावाचं एक आपल्या विनायक जाधव या मित्रांनी त्या ठिकाणी स्वतःचं त्या ठिकाणी वस्त्रदालन उभा केलं. त्याचबरोबर दत्ता भगत नावाचे आपले एक मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक हॉटेलिंग व्यवसायामध्ये सुरुवात केली. त्याच्यामध्ये भेळ असेल, बाकीच्या गोष्टी त्यांनी सुरू केल्या.
हं.
त्याच्यानंतर आपले परशुराम मुदनूर म्हणून जे सभासद आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना मेडिकलसाठी काय भांडवल लागणार होतं, त्यांना मेडिकलच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मदत झाली.
हं.
त्याच्यानंतर असे प्रत्येकाला मग कोणी फ्लॅट घेणार होतो, कोणी फोर व्हीलर घेणार होते, कोणी टू व्हीलर घेणार होते. अशा माध्यमात जर विचार केला तर त्याच्या माध्यमातून ज्या ज्या गरजा त्यांच्या पूर्ण करायच्या होत्या ते आपल्या एकत्रित राहिल्यामुळे ह्या सगळ्या करून करू शकलो. त्याच्याबरोबर आम्ही ठरवलं किंवा एवढ्याच ह्याच्यामध्ये संकुचित न राहता, आपण मर्यादित न राहता आपण पुढे जाऊन भविष्यामध्ये याच्यामध्ये एक मोठं रूप देऊया आणि एक व्यवसाय रूप त्याला कसं मिळेल या सर्व दृष्टिकोनातून आपण स्वराज्य संग्राम नावाची येणाऱ्या काळामध्ये आपण एक संस्था उभा करतोय फायनान्शियल. त्याच्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक आपल्या भागातील असणाऱ्या नागरिकांना त्याची सेवा मिळेल आणि त्याच्या माध्यमातून बचतीची सोय होईल आणि इतरांच्या त्या ठिकाणी गरजा भागवल्या जातील. त्याच्यामध्ये पैसा मिळवणं किंवा एखाद्या बाजूला आपण फक्त एखाद्यालाच मोठं करणं असं न करता आपण सगळेच मोठं होऊया हा विचार ठेवून माझे मित्र महेश लाड साहेब कुंडलचे आहेत, तर ते आमच्या स्वराज्य संग्राम एन जी ओचे ते अध्यक्ष आहेत.
सामूहिक विचार.
त्याचबरोबर माझ्या या गटाचे अध्यक्ष संदीप कोकाटे साहेब, ते अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करतात. दुसरी गोष्ट सांगता येईल की आमच्या ह्या ह्याच्यामध्ये मार्गदर्शक म्हणून सूरज कुलकर्णी म्हणून सर आहेत, तर ते कॉर्पोरेशन शाळेमध्ये पुण्यामध्ये शिक्षक म्हणून होते. आता ते रिटायर झाले, परंतु ते वास्तविकता आपल्या सांगली जिल्ह्याचेच अंकलखोपचे आहेत आणि त्यांचं आम्ही मार्गदर्शन घेत राहतो वेळच्या वेळी. आम्हाला ते सारखं मेंटॉरसारखं काम करत राहतात की रमेश भाऊ आपल्याला हे करायला पाहिजे, भविष्यामधील आपल्याला ह्या अडचणी आहेत, त्यानंतर आपल्याला अजून काय करता येईल, ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण काय करता येईल. मग आमची हितगुज होत असते आणि त्याच्या माध्यमातून मग आम्ही आता पुढे ठरवलंय की आता बऱ्यापैकी मार्केटमध्ये तुम्ही बघता की मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँका वगैरे आहेत, त्याच्या स्वरूपामध्ये तुम्हाला भविष्यामध्ये आपली एक संस्था त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामधून आर्थिक उलाढालही होणार आहे आणि त्याच्यामध्ये जे ग्रामीण भागातील असणारे जे काही युवक आहेत किंवा तरुण आहेत किंवा जे महिला आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही पुढे येण्यासाठी जे काही भांडवल कमी पडते किंवा तोकड्यातील त्याच्यामध्ये बँकाचा जो काही एक ससेमिरा असतो किंवा हेच डॉक्युमेंट पाहिजे तेच पाहिजे, म्हणजे आता काही गोष्टीसाठी तुम्हाला निश्चितपणाने पाहिजेत, त्याला मी काही दुजोरा देत नाही.
पण एक बेसिक किरकिर नको.
हां, मग आता त्याच्यामुळे काय होतं की सर्वसामान्यांना ते अगदी बँकेत जावा, सारखे वेळा त्यामध्ये खेटे मारा आणि त्याच्यामध्ये मग तिथे गेल्यानंतर तुमचं काम होईलच का नाही हे तुम्हाला भरोसा नाही. परंतु आपल्या बचत गटामध्ये असणारा तुम्ही फक्त एकच रिक्वेस्ट टाकायचं, तुम्हाला चार तासामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. म्हणजे आपण हे संकल्पना राबवलं की तुमची गरज आज आहे, तुम्ही बँकेकडे खेटे मारून आठवड्यानंतर पैसे जर मिळणार असेल तर त्याचा उपयोग नाही. म्हणजे तुमचा जो काय आजचा म्हणजे जो काय म्हणजे कामाचा अडचण आहे ती दूर करण्यासाठी तुम्हाला कोणाकडे धावाधाव करायची गरज नाही.
अडचण आहे.
आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एकच मेसेज टाकायचा की त्याच्यामध्ये तुम्हाला या या अमुक कामासाठी मला रक्कम लागणार आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी जर दिली तर त्या माध्यमातून करू शकतो. मग याचबरोबर आम्ही सुरू केलं की ह्याच्या माध्यमातून आपण आणखीन काय करू शकतो. मग ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या, मग आता माझ्या गटामध्ये असणारे जे काही मंडळी आहेत, काही अंकुश झावरे म्हणून आहेत तर ते त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर तुम्ही विचार केला तर पुण्यामधले काही मंडळी आहेत, त्यानंतर सांगली जिल्ह्यामधले आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यामधले तिघजण आहेत, शिराळा तालुक्यामधले आहेत, पलूस तालुक्यामधले आहेत, विटा तालुक्यामधले आहेत. त्यामुळं आपल्या भागातले असणारे जे काही शेतकरी एकत्रित तिथं आले आणि त्यांची मुलं जी तिथं आले त्यांच्या माध्यमातून जे काही हितच पिकणारा जो काही माल असेल शेतीचा, तर तेही जर का आपण मार्केटमध्ये जर का आपण तिथं आणून विकलं तर त्याच्या माध्यमे फोरम मिळू शकतं. मग तसंही आम्ही त्या ठिकाणी काम करतोय की आपल्याकडे असणारं कोणाकडे समजा ज्वारी आहे, बाजरी आहे, मका आहे किंवा हे जे काय ह्यातलं घटक कोणाला लागणार असेल तर आपण इथनं त्या ठिकाणी रिक्वेस्ट घेतो आणि तिथं नेऊन मग आपण त्या ठिकाणी शहरातील नागरिकांना त्या ठिकाणी उपस्थित उपलब्ध करून देतो.
ओके, ओके, ओके.
असं एक त्या गटाच्या माध्यमातून काम चालू आहे.
ओके. आता हा झाला पुरुष बचत गटाच्या बाबतीतलं विस्तृत थोडक्यात माहिती.
अगदी अगदी.
बरं, तुम्ही तीन एकर दहा गुंठ्यामध्ये वार्षिक उलाढाल जवळजवळ एक सोळा सतरा लाखापर्यंत करता. म्हणजे लोकांना शंभर एकर असून तर तेवढं उलाढाल करता येत नाही, ही वस्तुस्थिती बरं का सर.
अगदी बरोबर.
आणि तीन एकर दहा गुंठ्यामध्ये तुम्ही वार्षिक उलाढाल साधारण सतरा अठरा लाख करता. आणि शेती हा फक्त म्हणजे काय शेतीतनं येणारं उत्पादन आहे, तर जोडधंदे असतात. तुम्ही अगदी मगाशी मला उदाहरण सांगितलं की नारळ मी बावीस हजार रुपयाचा विकला, शेळीची पिल्लं ही साधारण अं, वीस बावीस हजारची विकली.
अगदी अगदी.
हे छोट्या छोट्या इन्कम मधून शेतकऱ्याचं आर्थिक उभारी येत असते. तर ते जरा मॅनेजमेंट सांगा आणि इतर शेतकऱ्यांनाही फायदा कसा होईल विचार.
अगदी. निश्चितपणानं. तर